ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी अर्चना देशमुख, जिल्हा परिषद सदस्य. आज इथे तुम्ही वाचताय आमरण उपोषणाला काही लोक बसलेली आहेत. सातारा हेड पोस्ट ऑफिसमध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा झालेला आहे आणि या घोटाळ्याच्या अनेक म्हणजे गेली एप्रिल पासून वगैरे ते ह्या लोकांनी पाठपुरावा केलेला आहे. त्यांना कोणत्याच प्रकारचा काहीच रिस्पॉन्स मिळालेला नाही. उडवाउडवीची उत्तरं, आळमटळम असं जाणवलं आणि नाईलाजानं आता ही सगळी लोक उपोषणाला बसलेली आहेत आणि याला पाठिंबा द्यायला आम्ही सर्व राष्ट्रवादी महिला मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्त्या आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. इथं सांगायचं म्हणजे मला एक, एक फक्त विचारायचे, आपल्या देशाचे पंतप्रधान जे दरवर्षी दिवाळी साजरी करतात आपल्या बॉर्डरवर जाऊन, आनंद आहे आम्हाला त्या गोष्टीचा, पण आज इथं माजी सैनिक जे आहेत त्यांनी हात वर करा. या माजी सैनिकांचा दिवाळा निघालेला आहे. तुम्ही दिवाळी साजरी करत असताना या माजी सैनिकांच्या निघालेल्या दिवाळाला, काढलेल्या पोस्टानं काढलेल्या दिवाळ्याला कोण जबाबदार आहे?
खरं तर पोस्ट हे सगळ्यात रिलायबल, विश्वास असणारं एक डिपार्टमेंट म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि त्या विश्वासानं अनेक लोकांनी खूप मोठ्या मोठ्या गुंतवणुकी केलेल्या आहेत. आणि मग इतकं जर विश्वास असताना असेल तर ह्याला तडा का गेला, याला जबाबदार कोण, याची माहिती कोण घेणार? सीबीआय आहे, त्याचं डिपार्टमेंटनं माहिती घेतलेली आहे, पुढे काहीच कळत नाही. लाडक्या बहिणीचे पैसे देता, एका लाडक्या बहिणीचं लग्न मोडलं इथे फक्त पैसे नसल्यामुळे. माझ्या काही माता भगिनी आहेत की ज्या घरची धुनी भांडी करून त्यांनी हे पोस्टात पैसे ठेवलेले आहेत. आणि आता आम्हालाही शंका यायला लागलेली आहे की तिथं जी महिला ही पोस्टाची रक्कम गोळा करून घेऊन जात होती तिनं खोट्या सह्या केलेल्या आहेत. जर चारशेच्या पाचशेच्या पुढची चारशे नव्याण्णवची पुढची रक्कम द्यायलाच तुम्हाला तुम्ही बांधील नसाल तर तुम्ही एवढ्या लाखोच्या रकमा दिल्याच कशा आणि ह्या कुठल्या कुठल्या कुणाच्या सहीनं दिल्या, याची सगळ्याची माहिती पूर्णपणाने मिळाली पाहिजे. आणि ही माहिती जोवर आम्हाला मिळत नाही तोवर आम्ही पूर्णपणानं राष्ट्रवादी, महाविकास आघाडी या सर्वांच्या पाठीशी उभं राहणार आहे. हा प्रश्न राजकीय नाही, हा माझ्या इथं बसलेल्या माझे ज्येष्ठ नागरिक आहेत, माझ्या काम करणाऱ्या माता भगिनी आहेत, त्यांनी खूप पै पै करून जुळ जुळवलेला हा पैसा आहे आणि या पैशाचा खूप मोल आहे. कृपा करते, विनंती करते पोस्ट ऑफिसला, खूप विश्वास आहे तुमच्यावर, त्याला तडा जाऊ देऊ नका. लवकरात लवकर हा प्रश्न निकाली काढा, कारण जोवर हा प्रश्न निकाली निघत नाही तोवर तुम्हाला सुट्टी नाही. धन्यवाद.
मुलींचे भुवनेश्वर साव, आमचे मुलींचे लग्न होता, त्यामुळे आमचे पैसे ठेवलं होतं तिथे. त्यामुळे आम्ही जो असे ते कल्याणी मॅडमने सगळे साईन दिलं होतं. एक वर्षासाठी आम्ही डिपॉझिट करायसाठी सांगलं की लग्न आमचे आहे पुढच्या वर्षी, तो आता आमचे पुढच्या वर्षी लग्न झाले, त्यांनी पैसे असं काढून घेतले, त्यांनी साईन दिले, आम्ही डिपॉझिट करायसाठी दिलं होतं त्याच्यासाठी. आणि परत जसं हिने मी म्हणलं खाता आम्हाला द्या, तर आज देतो उद्या देतो, आमची बहिणी बिमार आहे पुण्यात आहे, हा आज येतो उद्या येतो असं करून तिने लांबवत गेला. दोन तीन दिवस झाले. आठ दिवसानंतर आम्ही पोस्ट ऑफिसवाला आलं तर म्हणलं तुमचे पैसे निघून गेला आहे, कल्याणी मॅडमने क- काढला पैसे. तर दुसरी आमची साईनवरनं दुसरी दहा लाख रुपये कसं दिलं तिने पैसे. आणि आमची मुलींचे लग्न असं मोडला, ते एक वर्ष लांबला परत मग लग्न. आता लग्न आम्हाला करायचे आहे, आम्हाला लहा जल लवकर से लवकर पैसे द्यावा असा आमची अपेक्षा आहे की आम्हाला पैसे दिवा लवकर से लवकर मला असं.
माझं नाव कांचन संजय यादव. मी खिंडवाडीला, मी रहिवाशी खिंडवाडीचे आहे, पण मी पुण्यात राहते. परंतु माझ्या अकाउंटवरून साडेनऊ लाख रुपये तिने काढून मला टी डीची पुस्तकं बनवून दिलेली आहेत आणि अडीच लाख रुपये काढून ते घेतलेले आहेत. तिच्याकडे त्याचे पुस्तक मिळालेलं नाही आणि आता ते म्हणतायत की ही पुस हे जी पुस्तकं बनवून दिलेत ती गैरव्यवहारातून बनवून दिलेली आहेत, तर ही त्यांनी माझी पुस्तकं सीज केलीत, तर हे पैसे माझे मला मिळावेत एवढीच विनंती आहे माझी. जर आमचे आम्ही काय लाडक्या बहीण नाही आहेत का? आम्ही पण लाडक्याच बहीण आहे ना, पण आम्ही माजी सैनिकांच्या वाईफ असल्यामुळं आम्ही काय तो फॉर्म भरला नाही. पण हे आमचे कष्टाचे पैसे आमच्या मिस्टरांनी फील्डमध्ये सर्व्हिस करून हे पैसे आम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर टाकलेले आहेत, तर हे पैसे आमच्या आम्हाला मिळावेत एवढीच विनंती आहे आमची. आज आम्ही हे पैसे आमचे मिळावेत म्हणून आम्ही इथं आज उपोषणाला बसलेलो आहोत. आमचे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषणातून उठणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल.
तर सुभाष कठाडे. मा मी सिनियर सिटीजनसाठी फॉर्म भरून मी सगळं सबमिट केलं होतं. माझ्या खात्यात पण पैसे भरले होते, पण मला माहिती नव्हतं की काउंटरला होतं, म्हणून आम्ही ते एजंटकडं दिलं. पण तिनं मी सव्वीस डिसेंबरला दोन हजार सव्वीस डिसेंबरला मी पैसे भरले आणि तिनं सत्तावीस डिसेंबरला तिनं लगेच तिच्या स्वतःच्या खात्यात पैसे जमा केले आणि मला तीन जानेवारीला सांगितले की तुमचं सिनियर सिटीजनचं पुस्तक झालं. मी मागितलं तर मला टाळाटाळ केली आणि अजूनही मला पुस्तक तर दिलं नाही. पण इथं आल्यानंतर समजलं की तुमचे पैसे तिनं तिच्या खात्यात वर्ग केलेत म्हणून. तिच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, कारण तरी तिला इतकं इतके पैशांचं हे केलंय म्हणजे माणसात आम्ही शि मी तर स्वतः शिलाई काम करते, म्हणजे मला काही कसलाही आधार नाही. मी शिलाई काम करून मी माझा स्वतःचा उदरनिर्वाहासाठी पैसे भरत असत होते आणि ते पैसे मी साठवून ठेवलेले, तिनं माझे पाच लाख रुपये काढलेत बघा. तर तिच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि आमचे मामाला पैसे लवकरात लवकर मिळाले पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
माझे ना मी सर वॉटर सप्लायला सर्व्हिस करत होते मजूर म्हणून. ते माझ्या मुलीच्या नातवंडासाठी माझ्या तिच्याकडे पैसे मी सात लाख रुपये दिले, तिने इथं गुंतवले. ह्या गोष्टीला आता पाच लाख पाच लाख पाच लाखाच्या याच्यामध्ये आर डी केली. आर डीचे असे मिळून पैसे झाले आणि परत फिरवायला दिले माझं पैसे. माझे मुलं नातवंड अजून शिकते ती, जेव्हा आम्हाला लागतील पैसे तेव्हा काढू आम्ही. आणि जॉईंट खातं मुलीचं भारती जानकर, रत्नाबाई नतू कोळपे. आणि ते काय अजून मिळलेच नाही, ते ते मिळायला पाहिजे ते आम्हाला.
नमस्कार.
माझे आता नातवंड बारावी, तेरावी, पंधरावीचे विद्यार्थी येते.
नमस्कार, मी लता राजेंद्र जाधव. माझ्या एम I S scheme खाली नऊ लाख रुपये होते. साडेचार आणि साडेचार नवीनच केली होती स्कीम मी. जेव्हा गव्हर्मेंटनी नऊ लाख अ, अ, केले त्यावेळेस मी केलेले. तर ते कसे माझी खोटी सही करून त्यांनी काढले डुप्लिकेट आणि चेकबुक सुद्धा डुप्लिकेट काढलं. पण हे द्यायला ह्यांना अधिकार कोणी दिले हेच माहीत नाही आम्हाला. आणि हे आमचं ऑनलाईन मेसेज येतात पोस्टातून, तर हे पोस्टात तीन नंबर सुद्धा आमचे खोटे दिलते, त्याच्यामुळं मेसेजच आले नाहीत आणि हे आम्हाला कळलंच नाही. हे सात आठ वर्षापासून चाललेला फ्रॉड असेल हा, काय आत्ताचा फ्रॉड नसणारच आहे, एवढा मोठा फ्रॉड आहे त्याच्यामुळं. आणि हा तरी लिगली आहे, जे लिगली आहे तेच क्लेम फक्त पोस्टातले लोक घेत आहेत आणि जे अनलिगली फ्रॉड आहे ना तो तर खूप मोठा आहे. जे आर डीचे पैसे तिने लोकांच्या घरी जाऊन नेलेत ना त्याचा तर हिशोबच तिने नाहीये, पुस्तकं दिले नाहीयेत, काय नाही, सगळं तिने डुप्लिकेट दिले. आणि हे डुप्लिकेट दिले पण हे पोस्टातून सगळं डुप्लिकेट आलंच कसं बाहेर? नऊ नऊ आठ आठ पाच पाच लाख चार चार लाख जर एका वेळी हे लोकांनी पैसे दिले तर क खातेदारांनी जायचं कुठं, काय करायचं आणि न्याय कुणाला मागायचा? खातेदारांची झालेली आहे.
काय आहे, रिटायरमेंटमध्ये आहे आता. रिटायर्ड झाल्यानंतर जेवढे पैसे मिळाले तेवढे से- सगळे मी पोस्टात विविध खात्यांमध्ये गुंतवलेले आहेत. पण त्या सगळ्या खात्यांमध्ये माझी अफरातफर झालेली आहे. या पोस्ट खात्यावर मी विश्वास ठेवला कशासाठी, तर माझ्या दोन मोठ्या बहिणी याच पोस्टामध्ये ए पी एम म्हणून रिटायर्ड झालेले आहेत आणि त्यांचेही पैसे अफरातफरीत गेलेले आहेत, माझेही पैसे अफरातफरीत गेलेले आहेत. इतकंच नाही तर माझ्याकडं जे आर डीची दोन पुस्तकं आहेत, सॉरी टी डीची, ती दोन्ही फेक आहेत. आता फेक आहे त्याला कोण जबाबदार? हे फेक असलेलं पुस्तक मी दाखवते. इच्छा आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा.
नमस्कार, मी विजय नतू कदम. आर्मीमधून सतरा वर्ष मी सेवा करून मी रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर जी मला जी काय पुंजी भेटलेली, जो काय मला पैसा भेटलेला, तो मी सर्वच्या सर्व मी पोस्टा ऑफिसमध्ये गुंतवणूक केलेला. मी तो पूर्ण पैसा अ, पोस्टामध्ये गुंतवणूक केला. गुंतवणूक केल्यानंतर माझ्या जे आता जे जे समोर जे आ- निदर्शनास आलं आहे की जे मा पैशाचे जे अफरातफरी झालेले आहे त्याच्यामध्ये माझं पूर्ण पैसे त्याच्यामध्ये मी लॉस झालेला आहे आणि ते माझं पैसे अ, इकडे अ, पा पाच लाख विड्रॉल केलेले आहेत आणि दहा लाख रुपये तिसऱ्याच्या अकाउंटवरती ते ट्रान्सफर झालेले आहेत, असं झालेलं आहे. एवढं मी की रिटायर हो होण्याचं माझं एकच कारण होतं की मी माझ्या आईची मला सेवा करायची होती. सेवा करायच्यासाठी मी हेतूने मी रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर जे ज्या वेळेला मला कळालं की असं माझ्या पैशाची गुंतवणूक झाली, तर ती स्टेटमेंट जी नोट केली माझ्या आईला कळाले, आईची सुद्धा स्टेटमेंट घेतली. त्या गोष्टीचा आईला एवढा मोठा धक्का लागला की ती अशी वेड्यासारखी ती स- रातची उठायची किंवा सकाळची अशी कधी विचारायची की बाळा तुझ्या पैसे जे तो पैसे आपले गेलेला आहे, गुंतवणूक केलेलं आहे, त्या पैशाचं काय झालं वगैरे. आणि त्याच्यानंतर ती घडोघडी ती आजारी पडत राहिली किंवा त्या गोष्टी झाली आणि त्या त्या पैशाच्या हपकी ती खाऊन की ती आता ती नाही आता या जगामध्ये. तर मला एवढे एक बोलायचं होतं की आम्ही एवढे रिटायर झाल्यानंतर आम्ही तकरीबन आम्ही जे आर्मीवाले आहेत आम्ही की आम्ही पोस्टामध्येच आम्ही गुंतवणूक गुंतवणूक करतो. आम्हाला इतरही काय सोर्स आहेत की इकडे गुंतवणूक करा, तिकडे गुंतवणूक करा. तर आम्ही आम्हाला माहीत आहे की बाबा हे पोस्ट ऑफिस आहे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे आणि हे अ, निव्वळ हे अ, एक चांगलं डिपार्टमेंट आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला परत जे मुद्दल आहे ते व्यवस्थित भेटते वगैरे. आणि जे अशी जर का रक्कम जर का आमच्या खात्यामधून जर का होत असेल तर आम्ही आता कुठे कुठे या गोष्टीची दाद मागायची.
तर आम्हाला एवढी विनंती आहे की जे आमची जी जी रक्कम अफरातफर झालेली आहे ती आम्हाला आमच्या खात्यावरती परत लवकरात लवकर मिळावी ही विनंती करतो.
माझं नाव राजेंद्र धर्माई जाधव. मी पोस्टामध्ये आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसे सेव्ह करून ठेवले होते आणि ज्यावेळेस माझा मुलगाचं शिक्षण बारावी झालं आणि त्याला ग्रॅज्युएटसाठी मला पाठवायचं होतं परदेशामध्ये, तर त्यासाठी मी जेव्हा काढायला पैसे गेलो तर बघतोय तर माझ्या खात्यात पैसे शिल्लकच नाही आहेत. म्हणजे जे आम्ही पैसे सेविंगवर आमच्या ठेवले होते त्याच्यातले त्यांना जवळजवळ सगळे पैसे कॅश काढून घेतली, काही पैसे विड्रॉ म्हणजे दुसऱ्याच्या खात्यावर ट्रान्सफर करून घेतले. आम्ही ज्यावेळेस पोस्टात गेलो विचारायला त्यांना तर ते म्हणले बाबा असे असे पैसे तुम्ही काढून नेलेत. मग आम्ही खातेदार नसताना, म्हणजे मी तिथं नसताना माझे पैसे वेगळ्या सह्या करून, माझ्या डुप्लिकेट सह्या करून त्या एजंटनं काढून घेतले. ह्यांना अधिकार पाचशे रुपयाचा नाही आहे, म्हणजे पाचशे रुपयाच्या वर कॅश द्यायचा अधिकार नसताना ह्यांना माझ्या खात्यातून लाखो रुपये रक्कम काढून घेतली कशी, ती विदाऊट म्हणजे डुप्लिकेट सह्या करून, आणि अशा पद्धतीनं ट्रान्सफर बी त्यांना रकमा केलेल्या आहेत. तर माझे इतकं मोठं नुकसान आता झालं की मुलाचं शिक्षण माझं थांबलेलं आहे त्यासाठी. तर माझी एवढीच विनंती आहे पोस्टाला किंवा हे माझे पैसे मला लवकरात लवकर परत मिळावेत. आणि मी ज्यावेळेस अभ्यास केला याचा सगळा, तर मला असं जाणवलं की पोस्टातील कर्मचारीच ह्यामध्ये सामील आहेत. कारण का एका कर्मचाऱ्यांना तर असं लिहिलंय माझ्या स्लिपवर की मी ह्यांना ओळखतो आणि त्या ओळखीवर त्यांना साडेचार लाख रुपये काढलेत. म्हणजे हे कितपर्यंत योग्य आहे? ही पोस्टातील कर्मचारी शंभर टक्के ह्यामध्ये सामील आहेत आणि ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण का इतकं त्यांना काम जे इतकं खालच्या लेवलचं काम केलंय की काय माणसं मृत्युमुखी पडलेले आहेत, काय ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं उदरनिर्वाह होत नाहीये, ज्यांना लग्नासाठी पैसे ठेवले होते त्यांची लग्न होत नाहीयेत, हे आम्ही जसं पैशासाठी मुलांसाठी करायचं होतं त्यांचं मुलांना पाठवता येत नाही. म्हणजे हे किती घाण काम ह्या लोकांना केलेलं आहे. आणि पोस्ट हे आम्ही विश्वासाचं खातं, कारण का इथं काहीच घडत नाही म्हणून आम्ही बुवा हे पैसे गुंतवले, परंतु काही नाही. आता इथं हे सगळं आम्ही आता असंच बसलेलो आहे आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही आता इथनं भले आमचं इथं अंत झाला तरी चालेल सगळ्यांचा, पण आम्हाला आमचे पैसे लवकरात लवकर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं जाणार नाही.
आज येथे पोस्ट हेड पोस्ट ऑफिसच्या कोट्यावधीच्या घोटाळ्याप्रकरणी आम्ही मी जिल्हाध्यक्ष संजना जगदाळे आणि माझ्या सगळ्या सहकारी पदाधिकारी आम्ही ह्या पूर्ण उपोषणास आज पाठिंबा देण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. तर देशात सर्वात सुरक्षित अशी ठेव म्हणजे पोस्टात असणारी ठेव ही सुरक्षित आहे या विश्वासाने सर्व लोक इथं आज माजी सैनिक आहेत. आज ज्यांनी देशाचं संरक्षण करून रिटायर होऊन सुखासमाधानाचे जे काही पैसे असतील ते आज विश्वासाने इथं पोस्ट खात्यात ठेवलेले आहेत. इथं मोलमजुरी करणाऱ्या महिला आणि माजी सैनिक, काही सरकारी कर्मचारी सुद्धा आहेत की ज्यांचे वीस वीस लाख तीस तीस लाख विश्वासाने ह्या विविध योजनांचे पोस्टातल्या पैसे ठेवलेले आहेत आणि हे जे पैसे आहेत ते एजंट एजंटच्या मार्फत एवढी रक्कम एवढ्या रकमेची अफरातफर होणे हा अक्षम्य गुन्हा आहे. आणि ह्या लोकांनी आज हे ज्येष्ठ नागरिक आहेत, आज थंडी वाऱ्याचे इथं उपोषणाला बसलेले आहेत रकमेसाठी, ह्याची जोखीम किंवा ह्यांच्या जीवाची जोखीम कोण घेणार? आज दोन ज्येष्ठ नागरिक धक्क्याने हार्ट अटॅकने गेलेले आहेत, याची जबाबदारी कोण घेणार? शासन दरबारी हे प्रश्न मांडून आज शशिकांत शिंदे साहेबांनी सुद्धा या शंभर खातेदार आहेत त्यांना पाठिंबा दिला, त्यांनी सुद्धा पुण्याच्या ऑफिसला सुद्धा फोन केला तर तिथली जी कर्मचारी ऑफिसर्स आहेत त्यांनी असं उत्तर दिले की आम्हाला रविवारी फोनच का केला? अरे तुम्ही चोवीस तास शासनाचे बांधील आहात, इथला प्रत्येक कर्मचारी हा इथल्या लोकांच्या पैसे गुंतवलेल्याच्या पैशाची जबाबदारी ह्यांनी घेतली पाहिजे. अशी जर टोलवाटोलवीची उत्तरं दिली, आज एका खातेदाराच्या मुलीचं लग्न म्हणजे लग्न मोडलेलं आहे, एक जो परदेशी शिक्षण घेण्यासाठी मुलासाठी यांनी गुंतवणूक केलेले पैसे न मिळाल्यामुळं त्या त्यांच्या मुलाचं शिक्षण थांबलेलं आहे. असे जे ह्या शंभर खातेदारांच्यावर जे अन्याय झालेला आहे, तीळ तीळ पैसा जमा करून विश्वासाने कुठंतरी आपलं आयुष्य ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य सुखसमाधानाने जावं किंवा त्यांचं उर्वरित आयुष्य, आज आजारपणा असतात, अनेक प्रसंग ज्येष्ठ नागरिकांना असतात, असे जे पैसे गुंतवलेत हे जर सहा महिने झाले वारंवार इथं तक्रारी करून इथं उडवाउडवीचे उत्तर देत आहेत, याची शासनाने सुद्धा गंभीर दखल घेतली पाहिजे आणि ह्या लोकांचे पैसे मिळालेच पाहिजेत. आम्ही ह्या उपोषणाला पाठिंबा दिला देतोय. राज्याचे मुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, त्यांनी जबाबदारी घेऊन ह्या लोकांच्या शंभर खातेदारांच्या हे सगळे पुरावे आहेत, फाईल आहेत की खोट्या सह्या घेऊन तुम्ही पैसे एवढे लाखोचे पैसे पोस्टातून दिलेच कसे, ह्याची जबाबदारी ह्या अधिकाऱ्यांनी आणि इथल्या कर्मचाऱ्यांनी घेतलं पाहिजे. आणि इथून पुढं गावोगावी जे एजंट आहेत, प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावागावात हे पोस्ट लोक एजंट लोक पैसे गोळा करतायत, ते सुद्धा आता इथून पुढं बंद झाले पाहिजेत. आणि इथल्या लोकांचे ज्या शंभर खातेदार आहेत त्यांचे पैसे मिळवण्याची पूर्ण ह्या जिल्हा अधीक्षकांनी किंवा शासनाने याची गंभीर दखल घेऊन हे पैसे परत मिळालेच पाहिजे. ह्यासाठी आम्ही इथं ह्या लोकांना पाठिंबा देत आहोत आणि ह्यांची जबाबदारी घेऊन ह्यांचे पैसे हक्काचे मिळालेच पाहिजेत. ह्यासाठी पूर्ण आम्ही राष्ट्रवादी महिला आघाडी ह्यांच्या पाठीशी आहोत आणि आम्ही सुद्धा ह्यांच्याबरोबर शासन दरबारी मुख्यमंत्र्यांपर्यंत जायची आमची जबाबदारी आहे आणि ह्यांचे पैसे मिळाले पाहिजे.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की.
Tan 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 tan. G K M आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.